पाच वर्ष एक शब्दच बोललो नाही बहिणीवर, एकही शब्द बोललो नाही. पण आता बहिणीचं कसं झालंय बघा, उचलली जीभ आणि लावली टाळाला. त्यामुळं एक कार्यकर्ता म्हणून आपण गप्प बसू, पण एक लेक म्हणून मी कशी गप्प बसणार मला सांगा बरं तुम्ही सगळेजण. फॉर्म भरण्याच्या दिवशी ते काय म्हणाल्या की जो भाऊ बहिणीचा नाही झाला तो भाऊ जनतेचा काय होईल, असंच म्हणलं ना. आता मला सांगा, पाच वर्षापूर्वी ज्या वेळेला ते उभे होते मतदानाला, त्यांच्या पोलचीट कोणी वाटल्या? आपण वाटल्या. कुणाच्या सांगण्यावरून वाटल्या? साहेबांच्या सांगण्यावरून वाटल्या. आपण प्रचार त्यांचा केला, कुणाच्या सांगण्यावरून केला? साहेबांच्या सांगण्यावरून केला. आपल्या जनतेने त्या ठिकाणी त्यांना निवडून देण्याचं काम केलं. मग आधी त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की जी बहीण आपल्या भावाची नाही होऊ शकली ती जनतेची काय होणार आहे. आणि त्याही पुढे जाऊन माफी मागून मी बोलते, खरंच लहान तोंडी मोठा घास आहे माझा. पण आता बघा, महाराष्ट्रात कुठं उदाहरण ऐकलं का? चालू असलेल्या आमदाराचं तिकीट काटून मत उमेदवारी घेणारे कुठं बघितले का आपण बायको? मग आता सांगा, जी बायको भावाची नाही झाली ठीक आहे, भावावर राग आहे, पण जी बायको आपल्या नवऱ्याची नाही झाली ती जनतेची काय होणार आहे? त्यामुळे फुर फुर करत मतदारसंघात फिरल्या तरी इथं कुणालाच काही फरक पडणार नाही, कारण जनता साहेबांवरती प्रेम करते, जनता साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. म्हणून या जनतेला मी नम्रपणे आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे. हे बघा, फक्त आता नऊ दिवस राहिलेले आहेत. मी आपल्या चरणी आपली लेक म्हणून प्रार्थना करते. आपल्या सुखादुःखामध्ये मी येण्याचं काम केलेलं आहे. चिखलीकर साहेबांनी काम केलंय, प्रवीण दादांनी, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. माझं थोडंसं ऐकून घ्या. मी आपल्या चरणी प्रार्थना करणार आहे. कशाचाही महापूर आपल्या मतदारसंघामध्ये येऊ द्या, पण आपण घड्याळीच्या पुढचंच बटन दाबावं ही आपल्या सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होऊन विनंती करते. आणि आपल्या साहेबांना आपण इतकं मोठं केलेलं आहे, त्यामुळं साहेबांवरती कुणी घाव घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवावी ही विनंती या निमित्ताने करते. मी आपलं कुटुंब समजून आपल्या सगळ्यांशी बोलले. माझ्या बोलण्यात जर काही चुकलं असेल तर मला मोठ्या अंतःकरणाने माफ करा, पण मी खरंच सांगते, मी आज खूप भारावून गेले, कारण साहेबांच्या सुखदुःखाचे साक्षीदार तुम्ही सगळेजण आहात. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये इतकं मतदान घड्याळीला झालं पाहिजे की पुढच्या लोकांचं डिपॉझिट जप्त करण्याची ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. त्यामुळे पुढचे नऊ दिवस आपण माननीय चिखलीकर साहेबांसाठी द्या, घड्याळीच्या प्रचारासाठी द्या, आणि पुढचे पाच वर्ष आम्ही तुमच्या सेवेमध्ये.